ठिकाणी अवकाळी पाऊस, मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली, काही ठिकाणी अगदी धोधो पाऊस कोसळला आहे आणि त्यामुळे अनेक कोवळ्या बागामधील पानं फाटलेले आहेत, तर काही ठिकाणी काड्या मोडून पडल्या आहेत, तर काही ठिकाणी शेंडा टॉपिंगच्या आधीची बाग असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना थोडंसं भीतीदायक वातावरण तयार झाले की सर माझी पानं तर कोवळे आहे, आत्ताशी तर सबकेन झाली आहे आणि ह्या पावसानं काय काय अडचणी होतील, माझी पानं टिकतील का? तर मित्रांनो घाबरून जायचं काही कारण नाहीये. तरी मित्रांनो इतक्या मागील वर्षाच्या दुष्काळानंतर आपण पावसाचं स्वागत अगदी मनापासून केलं पाहिजे, कारण जल है तो जीवन है. आणि हे पाऊस आला त्यामुळं आपल्या बागावर फार काही विपरीत परिणाम होईल किंवा फार काहीतरी उलटं पालटं होईल असं अजिबात भीती बाळगायचे कारण नाहीये. झाड जसं नैसर्गिक आहे तसं पाऊस देखील नैसर्गिक आहे आणि पावसामुळं उलट झाडाला एक वरदान मिळणार आहे, आपल्या द्राक्ष शेतीला वरदान मिळणार आहे, नव्हे तर संपूर्ण शेतीलाच हा पाऊस म्हणजे एक वरदान ठरणार आहे. त्यामुळे ह्या पावसाचा आपण अतिशय मनापासून तहे दिल से स्वागत करना ही पडेगा. आता राहिली परिस्थिती की तुमची बाग सबकेनच्या आसपास असेल, सबकेन झाली असेल किंवा टॉपिंगला अजून काही दिवस बाकी असतील तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला चांगल्या बुरशीनाशकांचे स्प्रे घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण नेहमीच एप्रिल छाटणीसाठी, खरड छाटणीसाठी आपण टॉपिंग नंतर बोर्डोचे 3 स्प्रे घेत असतो. कसे घ्यायचे हे आपण ग्रेपमास्टर ॲपच्या शेड्यूलमध्ये दिलेलंच आहे किंवा मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू 3 बोर्डो, उलटा पालटा बोर्डो, झिंक बोर्डो, गुळाचा बोर्डो अशा पद्धतीने तुम्हाला आम्ही सांगतच असतो. तर ते बोर्डो तर घ्यायचेच, परंतु जे पानं अद्याप कोवळे आहे, जे त्यांच्या बागांची लेट उशिरा खरड छाटणी झाली आहे त्या ठिकाणी मात्र हडबडून गडबडून न जाता आपल्याला एक चांगला सिस्टेमिक अशा बुरशीनाशकाचा स्प्रे अशा ह्या वातावरणामध्ये घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ॲक्रोबॅट अधिक अँट्राकॉल किंवा M45 घेऊ शकता. दुसरा स्प्रे म्हणजे दुसरा म्हणजे कोणता एक ॲक्रोबॅट नसेल तर तुम्ही कर्जेट घेऊ शकता, कर्जेट नसेल तर तुम्ही रिडोमिल अधिक ब्लू कॉपर असा एक स्प्रे घेऊ शकता. तर एक सिस्टमिक स्प्रे हा खरड छाटणीला अशा आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये कोवळ्या फुटी असताना गेला पाहिजे ह्या मताचा मी आहे. परंतु आमच्या डोक्यात एवढंच आहे की खरड छाटणी म्हणजे कॉन्टॅक्ट औषध वापरायचे, सिस्टमिकच्या नादाला लागायचं नाही. सिस्टमिक जर औषध दिलं तर मग त्या औषधाचा रेजिस्टन्स तयार होतो. पण मित्रांनो एका औषधाचा एकच स्प्रे घेतला तर कुठून येणार रेजिस्टन्स? जर तुम्ही एकच औषध वारंवार 3-4 वेळेस रिपीट करत असतील तर त्या ठिकाणी रेजिस्टन्स वाढायला चान्सेस आहे. पण जर तुम्ही एकच औषध मोक्याच्या टायमाला गरज असताना, हाय रिस्क पिरियड असताना, ढगाळ पावसाळी वातावरण, कवळ्या फुटी असताना एक सिस्टमॅटिक औषध घेतला तर आपली जी स्ट्रॅटेजी, रणनीती आहे की आपली बाग रोग किडीपासून वाचवायची, तर ती 100% यशस्वी होणार आहे. त्यामुळे एक सिस्टमिक चांगल्या औषधाचा स्प्रे, जे तुम्हाला औषध चांगलं वाटतं केमिकल, त्याच्यामध्ये अनेक चांगले सिस्टमिक औषधं आज आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते तुम्हाला माहिती देखील आहे. तुमच्या आवडीचं कुठलंही तुमच्याकडे अवेलेबल असणारं एक सिस्टमिक स्प्रे अशा आणीबाणीच्या काळात सबकेनच्या नंतर टॉपिंगच्या आधी कवळी पाने असताना तुम्ही बिंदास घ्यावा ह्या मताचं मी आहे. बाकी टिल्ट घेऊ शकता, ब्ल्यू कॉपर घेऊ शकता, कुमानियल घेऊ शकता, यासारखे अँट्रोकॉल घेऊ शकता, यासारखे कॉन्टॅक्ट औषध किंवा गार्डियन M45, guardian copper हे औषध तुम्ही घेऊन नक्की तुमची बाग चांगली सुस्थितीत निरोगी नक्कीच ठेवणार आहे. आणि टॉपिंग नंतर मात्र तुम्हाला बोर्डोचे स्प्रे 0.3%, 0.4% आणि 0.5% बोर्डो उलटा पालटा टिल्ट आणि गुळासोबत नक्की घ्यायचा आहे. एवढं साधं सिंपल असताना आपण उगाच पाऊस आला आणि खूप मोठं संकट आपल्या द्राक्ष बागेवालं, इंडस्ट्रीवालं, आपल्या बागावर आलं. जसं त्या जंगलातल्या लहानपणी आपण गोष्ट वाचतो की लहानपणी एक भित्रासाचा असतो आणि असं ढगाळ हवामान सुरू होतं आणि तो पळतो पळतो, काय झालं तर आभाळ कोसळलं, आभाळ कोसळलं, आभाळ कोसळलं, असं तो इकडे तिकडे फिरत असतो, घाबरून फिरत असतो. तर तशी कंडिशन माझ्या कुठल्याही शेतकरी बांधवांची, द्राक्षाच्या कुठल्याही मित्राची व्हायला नको. अगदी डटके आपल्याला अशा परिस्थितीचा सामना करायचा आहे, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट, मी आजच रेडिओवरती आपले व्हाईस ॲडमिरल निवृत्त सुनील भोकरे साहेबांचं एक लेक्चर, रेडिओवरचा परिसंवाद मी ऐकत होतो की भारताच्या आजूबाजूचे जे देश आहेत, मालदीव आहे, श्रीलंका आहे, बांगलादेश आहे, जसं भारत प्रगती करतो तसं त्यांनी देखील प्रगती केली पाहिजे. जर त्यांनी प्रगती केली तर भारताचं दुखणं बरंच कमी होईल, नाही तर अन्यथा भारताला नेहमीच मदतीचा हात त्या लोकांना द्यावा लागेल, तिथला अतिरेकी कारवाई वाढतील, तिथली गुंडगिरी वाढेल आणि त्यांच्या देशात जर अनागोंदी माजली तर त्याचा विपरीत परिणाम हा शेजाऱ्यावरती होत असतो. म्हणजेच त्यांचं असं म्हणणं होतं की आपल्या शेजारचे देखील आपल्याबरोबर श्रीमंत झाले पाहिजे आणि त्याचं अगदी त्यांचं म्हणणं अगदी रास्त आहे. त्याच पद्धतीनं माझी बाग निरोगी असताना देखील माझ्या आजूबाजूची देखील राहिली पाहिजे. हेच मला त्यांच्या संभाषणावरून मला क्लिक झालं की मी माझी बाग चांगली ठेवतोय, परंतु माझ्या शेजाऱ्याची देखील बाग ही डावणी रहित, करपा, डावणी, भुरी, हे आमच्या शेजारच्या बागावर देखील आलं नाही पाहिजे. त्यासाठी त्याने सुद्धा अशाच पद्धतीनं कोळी बाग असेल तर सिस्टमिक औषधे घ्या, बाकीचे कॉन्टॅक्ट औषधं फवारा, टॉपिंग झाली असेल तर बोर्डोचे स्प्रे घ्या. हे बोर्डो स्प्रे कसे घ्यायचे, केव्हा घ्यायचे, ते संपूर्ण नियोजन आम्ही ग्रेपमास्टर ॲपमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. तर तुम्ही अद्यापही ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड केलं असेल तर आत्ताच ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या बागेची खरड छाटण्याची तारीख नक्की टाका. याचबरोबर मित्रांनो, फक्त द्राक्षेसाठीच नाही तर आपण आता डाळिंब, कांदा, टोमॅटो ह्या पिकांसाठी देखील आलेलो आहे आणि ह्या वर्षी आपण टोमॅटोच्या पिकावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू केलं आहे. तर आता सगळ्यांची टोमॅटोची लागवडीची लगबग चालू असेल तर टोमॅटोचा प्लॉट देखील ग्रेपमास्टरला ॲपवरती जाऊन नक्की रजिस्टर करून घ्या आणि बिनधास्त राहा. तर घाई गडबड न करता अतिशय शांतपणे आपल्याला समोरचा आलेला चेंडू हा सीमा पार भिरकवायचा आहे. आपली बाग रोग आणि कीडमुक्त ठेवायची आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच इतर मित्रांना शेअर करा आणि ॲप मात्र डाउनलोड करायला विसरू नका. धन्यवाद. बस.